आंबोलीवरून कशाला आलं तिथं साहेबांना भेटायला तुम्हाला कधी कळलं आम्हाला त्याच दिवसाला चार वाजता कळालं आम्ही कामाला गेलो होतो पण आम्हाला चार वाजता आम्ही म्हणजे निघालो होतो इकडं तर सांगितलं अशी घटना झाली मग आम्ही थांबलो त्या दिवसाला आलो नाही इकडं आता काय सांगाल भेटले ग तुम्ही लांडेंना हा भेटले काय म्हणतात ते काय नाही पण आमचं असं म्हणणं आहे का त्यांची काही चूक नाही आहे ना कार्यक्रम तर कोणी पण ठेवू शकतो का नाही ते कार्यक्रमात झालेली घटना आहे आणि समजा जे मेलेला माणूस आहे नाही का तो सुद्धा आता समजा आपलाच आदिवासी का होईना आणि आपलंच म्हणजे सगळं काय काय होईना आम्ही आदिवासी आहेत ते पण आदिवासी आहेत आणि घटना ही कधी होऊ शकते बस समजा चुकून झालेली घटना ही का त्यांनी केली असे नाही आणि आम्हाला त्यांचे सुधारले कळकळे आम्ही त्या दिवसाला आलो पण नव्हतो काही नव्हतो पण म्हणला आम्हाला हे पण साथ देतात आम्हाला येणं गरजेचं आहे त्यांच्या मागे त्यांनी आम्हाला याच्या मागे साथ दिली अजून पुढे देऊ शकतात त्याच्यामुळे आम्ही भेटाय आलो भेट घेतली आता आम्ही चाललो घरी चाललो हा काय रडत होते हा रडत होते काय म्हणले त्याचे म्हणले आपल्या सांगा आता कोणीतरी हे केलंय घाबरू नका आपण येऊ बाहेर मग करू सगळं काय करायचं ते असं त्यांनी सांगितलं आणि ते गेलेलं की ते भेटून पण देते नाही एवढं याच्या आम्ही बऱ्याच महिला आंबोलीच्या आल्या इकडे सर्व महिला उभ्या इथं बऱ्याच जणी आलेल्या आहेत आता पण ते म्हणले का जेव्हा रोज कामाला जातो सुट्टी आज सुट्टी काढली त्यांच्यासाठी पाऊस आहे गाडी नाही आली त्यांच्यासाठी खास सुट्टी काढली त्यांनी आम्हाला दिलंय आम्ही म्हणले जेव्हा सहकार्य करता आम्हाला आम्हासाठी सहकार्य केलाय त्यांनी काय सहकार्य केलं तुम्हाला परत एक वेळ संकटाला धावणी येत पण आता ते एक मुलगा पण वारलाय ना बिचारा मुलगा वारला तर त्याला काय द्यायचं ते देतील ना त्याला सहकार्य करू शकतो आम्ही त्याला त्यांना आम्ही मदत करू शकतो सगळी ते पण करतील आम्ही पण मदत करू शकतो ना त्यांना नये पण त्यांनी चुकून केली नाही आता समजा तशी ते ह्या वर्षीच करतात असं नाही ते आज किती वर्ष झालं सगळ्यांना माहितीये दरवर्षीच करतात ते आणि हे स्वतः लेवजी पथक दरवर्षी असतात ते झांज पथक दरवर्षी का नाही झालं हे अशी घटना ह्या वर्षीच का झाली घटना त्यांनी का चुकून केली का, के का।, के तेन ये? ये का। अशी अचानक झाले का अचानक झाले ना मग त्यांनी त्यांच्यात काय दोष आहे असं आम्हाला ना आणि या मुलाचं पण काय दोष नाही हे कसं एक हे झालं नाही का म्हणजे अशी होऊ नये घटना पण ती चुकून झाली नाही त्यांनी काय केली नाही आणि यांनी काय हे केलं नाही मरण असत काय करणार आहे समजा मरण तर असल तर त्याची मनच आहे ना मरण टाय तर चालून आहे पाय त्याचा नशीबच जर तिथं असल त्याला काय करणार कसं पळून जातील ते काय दुसऱ्या वाटेना गेलो होतं का पळून असतीलच ना कुठं ते काय पळून जातील त्याला पळून जायचं असतात हजर झालं नसतं ना मग ते कसं काय पळून जातील त्यांनी गुन्हा केलाय का त्यांचा काहीच गुन्हा नाही लांडेंनी मदत केली पाहिजे पाहिजे ना मदत करतील ना आम्ही पण आम्ही तर म्हणतो त्याच्या आई बाप आहेत ना शेवट पार हात पाय त्यांचे थकले तोपर्यंत लांडे साहेबांनी मदत करावा त्यांनी हे आमची त्यांची आमची म्हणजे सगळ्यांचीच अपेक्षा आहे त्यांची मुलगी एक आहे त्यांनी पण मरे तोपर्यंत त्याने आई बाप असं किंवा लांडे साहेबांनी त्यांच्या मुलीला भाऊ म्हणून बहीण म्हणून मानावा आणि शेवटपर्यंत त्यांचं वाटलं तर त्यांचं त्याने हे करावा असे संरक्षण करावा असं आम्हाला माझी इच्छा आमच्या सगळ्या महिला आल्यात तेवढ्यांची ही इच्छा आहे का शेवटपर्यंत लांडे साहेबांनी त्या परिवाराला साथ द्यावी का साथ लांडे देणार ना आम्हाला देतात म्हणजे त्यांनी का नाही देणार साथ अहो आम्ही आज एकच महिला नाहीये मीच नाहीये मग मी मला साथ दिली म्हणून मी आले आज आम्ही लेझी महिना तीस महिला आता आमच्या गावातल्या वेगवेगळ्या वाडीतल्या आता प्रत्येक वाडीच्या देव भेट देऊन गेल्यात आता विरोधक म्हणतात पैसे देऊन महिला बोलवली जात नाही त्याला असं घेऊन या महिला घेऊन या महिला आले तर आम्ही स्वतः आता आम्ही स्वतःच्या पद्धतीने आलेलो येतो कोणी रुपया दिला नाही आणि आम्हाला पैसे दिला तर त्याला समोर उभा आमच्या समोरणारा लय असते जाणारा थोडी असते आता असा हिंगळ होतीला वतून द्यायचा आणि बाजूला व्हायचा अशी लय असते आता करणारा करण्यापेक्षा पेटवण्यापेक्षा कमी करा ना समोर यायचा बोलायचा काड्या काही करतात का बाजूला समोर येऊन बोला ना किंमत आहे तर पण ऐकू नो थोडा माघार घ्या आता कुठं तरी थांबता घ्या आणि सरळ मार्गाना सरळ का बरं ते येतात धाऊन आता हे काड्या करणारा काय येते ना गरीबांच्या मागे धाऊन सगळे आले होते ना इथं ते आले आले नाही हे साहेब ना कोणाचा मै झाला तरी हजर कोणाची पाच असली तरी हजर कोणचं लग्न असला तरी हजर हे पुढारी आमदार कामदार काय नाही धावून ते काय नाही आता गरीबांना एवढा अन्याय होतात राहतात हजर होती सगळी नेते आता त्या दिवशी घटना घडली तेव्हा पुलटेशन समोर तवावत तवत एवढ्या पण कार्य त्यांच्यासाठी ते हजर होणार समजा दुसरा जर गरीबाच काय असता देवराम लांडेचा जर कार्यक्रम लांडे साहेबांचा कार्यक्रम नसता ना एक सुद्धा नेता उभा राहिला नसता आज लांडे साहेबांचा ह्या एक त्याच्यामुळे त्यांनी काही करायसाठी हे उभं राहिले तर दुसरं काय उडी त्यात किती गट लावतात पुढारी तुम्ही पाहिलेत का असं उभं राहिलेलं त्याच्या समजा आज इथं ऍक्सिडेंट झाला कोणता पुढारी तिथं धावून आलाय का लांडे देवराव लांडे विरोधक म्हणता का देवराव लांडे फक्त फोटो कॅमेरा देण्यासाठी असं स्टंट करतात आम्हाला पैसे घेऊन काय आम्हाला लांडे साहेब जर पैसा देत असलं तर आम्हाला कामाला जायची गरज आहे का ते आम्हाला कामाला बनकर पाठवला असं जर म्हणाय गेला पुणे जिल्ह्यामध्ये आहे ना एक एकमेव म्हणला तर यश माणूस आहे एक सुद्धा पुढारी येत नाही मागून उद्या भारी परव आणण्या झालं तर तो मागो धावून येतोय तो वाघच आहे हे का पळत होत समोर या ना गरीबांना अन्य होत त्याच्यावर साथ घ्या ना मदत करा ना का मदत करते नाही बारा वाजता तो रात्री सधाऊन आला हे कुठे गेला होता पुढारी येते नाही या समोर म्हणा केस जर समजा डिलेवारीची कुठल्या दवाखान्यात यायची असली कुठं घेतली नाही फोन फोनवर बोलला तरी तिथं हजार असत मग हे करा समजा पुढारी आधारी हे आमदार कामदार मतदान हि आला का फक्त आता आमच्या तुमच्या गाड्या आम्ही आता आम्हाला माझी ननन देवळ्यात दिले आणि ते आजारी होती ती मी वाश दवाखान्यामध्ये नेली होती सरकारी आणि तिथे काय सांगितलं मला चार वाजेपर्यंत केश पेपर फाडल्याशिवाय मी ते त्यांनी आत घेणार नाही आम्ही बारा नंतर गेलो होतो तर नाही लांडे साहेबांनी मी फोन केला लगेच लांडे साहेब तिथे हजर झाले लगेच तिची ट्रीटमेंट चालू झाली लांडे साहेबांनी त्यावेळेस तिथं सांगितल्याबद्दल झालं ते माझं कशासाठी केलं त्यांनी आपला माणूस आहे म्हणून ते उभं राहिलं तेव्हा खर्च आम्ही केला त्याला रक्त बाहेरून आणलं सगळं हे काय करायला खर्च आम्ही काय पण त्यांनी तिथं सांगितलं ऍडमिट करून घेतली ते तिथं उपस्थित झालं दुसरं साहेब का नाही येते आणि त्या दिवशी ऑक्सिडंट झालं ते दुसरं नेता आले आणि एरी दिसाला असं ऍक्सिडंट किती जणांचं होतं तिथं ना <या> का नाही मोठे नेता येते असं एवढं आम्हाला म्हणायचंय या गावाची नाव घ्या गावाची नाव घ्या तिथं एकच दिवस होत आहे काल झालं आम्हाला असं नाही देवराम लांडे अडकवायचं म्हणून सगळे जमले असं हो म्हणायचंय त्यांना ही मुदाम शाळा केलं त्यांनी आडखवलाय ज्यांना आडकावायचं त्यांनी समोर यावा आणि गुन्हा नाही अमोल लांडे म्हणून देवराम लांडेचा मुलगा आहे तो आता फरार आहे का फरार नाही फरार नाही फरार नाही चुकीची बातमी

त्यांचा त्यांचा मुलगा varला तो तरी आमचाच आहे आणि कुठ अस मी मग जीव गेला त्याला सुद्धा आम्ही आहे करणार करणारात करणारात नाही देणारात नाही आम्ही त्याच्या माग सुद्धा आम्ही आहे आता आम्ही कुठ त्याला म्हणतो का ती वाईट म्हणून म्हणता नाही ना म्हणते आणि त्यांचा काय मग होणारच आहे ना इ आम्ही स्वतः आहेत आहे पण लांडे साहेबांना सांगणार ना आम्ही त्याचे आई वडील आहेत तोपर्यंत त्यांनी त्यांनी साथ द्यावा कधी पण असं ह्या करावा हे आम्ही त्यांना सांगतो म्हणजे आमची कळकळच कल आहे ही त्यांना मरेपर्यंत साथ द्यावा आमोल आणि तिचं त्याच्या बहिणीला त्याने बहिणीप्रमाणे मानावं शेवटपर्यंत तिचा माणूस काय हाय कधी ना कधी मरणारच आहे ना मेल्याशिवाय माणूस राहत नाही हाय तोपर्यंत त्याच्या आई वडिलांना साथ द्यावा त्याच्या आपण